नमस्कार. विकसित भारत दो विकसित विकसित भारत बुलडेशन दोन हजार पंचवीस अंतर्गत आम्ही एक सौ रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी आज आत्मनिर्भर भारत या विषयाअंतर्गत आपत्कालीन व्यव आपत्ती व्यवस्थापन या या हा प्रकल्प आज सादर करत आहोत. आमच्या प्रकल्पाचे नाव आहे भूकंप आपत्ती व्यवस्थापन.
भूकंपाचा अर्थ असा होतो की भू म्हणजे जमीन आणि कंप म्हणजे थरथरणे, म्हणजेच जमिनीचे थरथरणे. भूकंप ही एक आपत्ती व्यवस्थापन आहे जी पृथ्वीच्या भूकवचातील अचानक हालचालींमुळे निर्माण होते. यामुळे मोठ्या प्रमाणात वित्त आणि जीवितहानी होते, तसेच पायाभूत सुविधांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होते.
हा अभिनव प्रकल्प, सुरक्षा प्रकल्प दाखवतो की भूकंपाच्या वेळी घराच्या संरचनेचे संरक्षण कसे करावे. हा प्रकल्प कंपनांना वेगवेगळे करण्यासाठी आणि शोषून घेण्यासाठी चुंबकाचा वापर केला चुंबकाचा वापर करतो. या चुंबकाचा वापर केल्यामुळे घराचे खांब मजबूत आणि सुरक्षित राहतात. चार या चार या चार खांबांवर उभारलेले हे घर एका चुंबकाने जोडलेले आहे. ह्या चार चुंबक ह्या आठ चुंबकांमुळे हे चुंबक असे जोडलेले आहे का कारण असे जोडलेले आहे की त्यामध्ये रि रिपल्शन होऊ श रिपल्शन होऊन ज्या भूकंपाचा भूकंपाचा खालचा कंप वरच्या घराच्या खालच्या थराला पोचू नये अशा प्रकारे हे घर बनवलेले आहे.
भूकंप ही सततची आणि गंभीर समस्या बनली आहे. यावर अधिक अभ्यास करणे व लोकांवर लोकांपर्यंत संदेश पोहोचवणे, नुकसानीची शक्यता कमी करणे आवश्यक आहे. यासाठी आम्ही हा प्रकल्प बनवलेला आहे.
भूकंपावर मात करणे अशक्य, पण शमन शक्य. भूकंप ही एक नैसर्गिक प्रक्रिया असल्यामुळे ती पूर्णपणे थांबवता येत नाही. मात्र योग्य नियोजन, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भूकंपाचे नुकसान मोठ्या प्रमाणात कमी करता येते. तयारी हाच महत्त्वाचा उपाय होय. भूकंप कधी येईल याचा अचूक अंदाज लावणे सध्या शक्य नाही. त्यामुळे भूकंपापूर्वी उत्तम तयारी करणे, नागरिकांना शिक्षित करणे आणि पायाभूत सुविधांना भूकंप प्रतिरोधक बनवणे हेच सर्वात प्रभावी शमन तंत्र आहे. भूकंपामुळे सर्वाधिक जीवितहानी इमारती कोसळण्याने होते. त्यामुळे भूकंपप्रवण क्षेत्रांमध्ये बांधकाम साहित्यांचे कठोर आणि पारदर्शक पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. जुन्या इमारतींच्या सबलीकरणाकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. आपत्ती व्यवस्थापन केवळ सरकारी संस्थांची जबाबदारी नसून यात प्रत्येक नागरिकाचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. स्थानिक स्तरावर तयार केलेले प्र प्रशिक्षित गट भूकंपादरम्यान आणि नंतर त्वरित प्रतिसाद देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतात.